हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queenमध्ये खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आम्ही दोघी बहिणी चाललो आठवडा बाजार करायला. मम्मी म्हणा लागली जाऊन या, पण दुपारी अचानक वादळा टाईप सदृश परिस्थिती दिसत होती. म्हटलं पाऊस भरपूर येणार, दोघी सापडणार. मग ते थोडंसं थांबलं आहे आता आणि आता वाजलेत 5 आणि 5 वाजता आम्ही दोघी चाललेलो आहे. माहीत नाही किती बाजार असणार आहे, भाज्या किती मिळणार आहेत, पण जेवढं काही मिळेल तेवढं आता घेऊन यायचं आहे. सो चला आठवडी बाजार करायला. मॅडमला कळालंय काय की आता फिरायला चालल्यात मम्मी आणि माऊ, होय ना? कळालंय ना आता, होय की नाही? होय नाही? बघ समजते बघ कसं. आम्ही नाही घेऊन जात तुला खरं, अजिबात नाही घेऊन जात आम्ही आता तुला. नाही नाही नाही, आम्ही का बाजार करून आणतो, भाज्या घेऊन येतो आम्ही. नाही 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 नाही, नको अक्को नको, तू बस तिथंच. घेऊन जा, घेऊन जा. नाही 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 नाही, नो मम्मी घेऊन ये तिला. पत्रे बघ, पत्रे बघ त्याचे का परवाच्या ह्याच्यामध्ये उडून गेले पूर्ण. हे वरती हे दिसत नाही का लायब्ररी केलेली ही, त्याच्यावरती पत्रे आहेत का बघ ह्या झाडाजवळ ग. हां वरती बघ की पत्रे आहेत का, दिसत तुला? हां इकडे उडून पडलेले परवा. हा सुंदर सुंदर असा परिसर पाऊस पडल्यामुळे. ठीक आहे, हा नजारा पूर्ण कोवाड इथून दिसतोय सगळंच्या सगळं. आणि इथून आता हा रस्ता आहे, इथून इकडे, इथून पण खाली यायचा रस्ता. आम्ही शाळेला जातो ना पहिली ते चौथी शाळेला जेव्हा गेलो बालवाडीपासून तेव्हा ह्या रस्त्यानं असं खाली गेलो. आता तरी नीट आहे, त्यावेळेला तरी पायऱ्या पण नव्हत्या. आज तर आम्ही फुल आराम घेतला, कारण काल फुल धावपळ झालेली. दुपारी थोडासा आराम घेतला आणि आता दोघी पण चाललंय बाजाराला. माहीत नाही भाज्या किती मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. हे सगळे जे पत्रे परवा जे पडलेत त्यांचं सगळं आहे A to Z. केंद्रीय प्राथमिक शाळा कोवाड यांची शाळा. असं जायचं. ह्या दुसरा रस्ता आहे, तिकडून एक वेगळा. हा नशीब आता रोड केलेत मुलांना, कॉलेजच्या मुलांना इकडं कॉलेजकडे येण्यासाठी. पण लय डेंजरस होता अगोदर, नुसते खड्डे डग असं.
दगड वगैरे. पण आता ठीक आहे, ठीकठाक. शेपू कसे?
20ला एक, 30ला दोन.
20ला एक, 30ला दोन, 25ला दोन द्या. सगळं हे झालं. राहिलंच नाही. दोन द्या या. मेथी कशी आहे? 20ला. मेथी दोन देते. किती घेतलीस मेथी? मेथी दोन. दोन आहेत ना? टोमॅटो, कोथिंबीर घ्यायची.
टमाटे किलो 30, टमाटा किलो 30.
आलं आलं. संपले वाटतं टोमॅटो, संपले वाटतं टोमॅटो.
आहे की.
कसे टोमॅटो? हा? बरं, जसं मी मम्मीला म्हटलं की भाज्या मी करते, भाकरी तू टाक, कारण मम्मीच्या भाकरी छान असतात. आणि सध्या भाज्या म्हटलं चला माझ्या हातची भाजी एक दिवस आड एक दिवस आड करायचा विचार केला, म्हणजे तिला पण ती टेस्ट मिळून जाईल. आणि मी आंबे खाल्लेल्याची चिन्ह इथे उठलेले आहेत, इथं इथं त्यावेळेला भरपूरच आंबे खाल्ले. इथे कुठलं, इथे कुठलं उष्णता, इथे कुठले, इथे कुठले. काय आई थांब. राजश्रीने मला भाजी चिरून दिले. मेथीची भाजी करूयात म्हटलं आज. 30 रुपयाला दोन पेंड्या, मुंबईत 30 रुपयाला एक पेंडी होती. आणि मिरची घालून करणार आहे आज. अनिकेतला बघत बघत <laughs> राजश्री भाजी चिरून. अनिकेतनं वेड लावलंय सगळ्यांना, अनिकेतच्या बायकोनं वेड लावलंय. अनिकेत सुखी माणूस आहे जगातला सगळ्यात जास्त, असे सगळ्यांच्या नवरे आता म्हणायला लागलेत. आमच्या नवऱ्यांची काय अजून हिंमत नाही कर म्हणायची.
नाही, माझ्या नवरात्रीमध्ये मीच सुखी माणूस आहे जगातला म्हणून, का नाही गाई? आता हे फोडणी घालते, छान भाजी करते. मम्मीच्या आजच्या भाकऱ्या. ही नेलपेंट मी ट्राय केली होती झुडिओमध्ये, मग चांगली वाटली म्हणून घेऊन आले. अजून काही पुसायला पाहिजेत सगळं, नंतर बघूया जरा पेडिक्युअर मॅनिक्युअर.
पुसायला कशानं नुसतीच कापडान काय?
नाही, नेल पेंट रिमूव्हरचं हे आहे की माझ्याकडे, त्यांना काढू शकतो.
एवढं सिरियस घेतलंस तुम्ही पण कापडान का म्हणताना नाही ते.
थांबा, तुम्हाला दाखवण्यात याचा कांदा चिरणपर्यंत आमची राजनंदिनी साहेबा काय करायला लागल्यात. आणि आरव साहेब तरी पॅड काढतच नाहीत पायातले. ऐक ऐक, काय चालू आहे तुमचं? नाही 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 नाही. कुठं कुठं जाऊयात? कुठं जाऊयात? भूर जाऊयात, भूर भूर. चांदो मामा कुठे आहे पण? चांदो मामा तो बघ, चांदो वरती. दादा, दादा मॅच मध्येच आहे. दादा काय ते पॅड सोडून हलत नाही बाळा. मेथीची भाजी खाणार? मेथीची भाजी खाणार? मला अनपेक्षितपणे सरप्राईज मिळाले, कारण ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट सचिन हा देतो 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 मला म्हणतो. ते एकदा मध्येच गेलेले शॉपिंग मॉलमध्ये, तेव्हा म्हणायला लागले आजची शॉपिंग मी स्पॉन्सर करतो, घे काहीतरी म्हणून. तेव्हा पण काही घेतलं नव्हतं मी. आणि अचानक त्यांनी हे घड्याळ जे आहे, घड्याळच आहे 101%, कारण मला वॉच जास्त आवडतात, कपडे नंतर दुसरा नंबर <laughs> घड्याळांचा येतो. तर त्यांनी नक्कीच घड्याळ दिले, कारण ते हँडल विथ केअर लिहिले, दुसरं काही त्यांनी नाही पाठवणार. BYB by fast track.
एक मिनिट, एक परत दाखव, परत दाखव.
ते बघ, ती हसली बघ, ती हसली बघ, काहीतरी दिलंय माईला.
त्यात गेलाय.
काय केलं तर हे आमच्या बाळाला.
ए.
बाळाला हातात घाला. हसते बघ कशी, हसते बघ कशी. मला छान दिसतंय.
ये ये डोळ्यावर नको थांब, फ्लॅश नको थांबा, फ्लॅश नको थांब डोळ्यावर.
जरा डोळ्यावरती फ्लॅश नको, डोळ्यावरती फ्लॅश नको. छान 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 छान, बाळाच्या तर छान छान दिसतंय.
मस्त
छान दिसतंय का?
कसं वाटतंय? चांगला आहे.
तर फायनली मंडळी तो दिवस उजाडलेला की ज्या दिवशी आम्हाला दिवशी मिळालेली आहेत ही. आणि दिवशी हा एक चंदगडी स्पेशल असा पदार्थ आहे जो की बाळतिणीला दिला जातो. आजारी असलं तरी पण देतातच नाही काही. आणि पचायला हलका आहे. आणि भुर्जीसोबत किंवा मग खोबऱ्याची भाजी किंवा डाळी, कोणत्याही डाळीसोबत वगैरे कुटून कसंही खाऊ शकता, उकडान करूनही खाल्लं जाते. याची डिटेल रेसिपी ऑलरेडी व्लॉगवरती म्हणजे चॅनलवरती आहे आपल्या, तुम्ही चेकआउट करू शकता. का त्यामुळे आज काय आम्ही दाखवलेली नाही आहे. सो असा घास घ्यायचा आणि किंवा हे जे असतं ना तर यामध्ये भरायचं हे जे आहे ते ह्यामध्ये भरायचं आणि मग खायचं, तसंही छान वाटतं. तर आता मी हा आस्वाद घेते. तर आज आहे शुक्रवार आणि कालचा आजचा व्लॉग मिळून तुम्ही बघताय, कारण मम्मीची तब्येत काल थोडी ठीक नव्हती, त्यामुळे काही थोडं जास्त शूटच नव्हतं केलं, थोडंसंच होतं. म्हटलं एवढंच 5 मिनिटाचं कुठं टाकणार. आणि मग काय काल रात्री पण लवकर झोपलो आम्ही, सकाळी पण उठून थोडंफार मग तिला बरं वाटते. काल व्यवस्थित डॉक्टरांना विचारून गोळ्या औषध वगैरे सगळं आणलं तिला, प्रॉपर आहे, ओके आहे. थोडंसं हे वाटते कारण तिनं पाणी पिलं होती बाहेर थंडगार. आम्ही 4 दिवसाच्या 3 दिवसाच्या मागे गेलो होतो, काहीतरी सामान आणायचं तर मम्मीने मी ते थंडगार पाणी पिली होती तिनं आणि ते तिला बाधलं की काय माहीत, आणि त्याने तिला ते घशात वगैरे दुखायला लागलं. मग एक दिवस तिनं राहू देत राहू देत म्हटलं, दुसऱ्या दिवशी ते जास्त झालं आणि ती तिची सवय, एक दिवस राहू दे राहू दे राहू दे म्हणून ते अंगावर काढते, तिला हजारदा सांगून झालं आणि मग दुसऱ्या दिवशी जास्त झालं. मग काल मग जबरदस्तीनं 3 दिवसांचा कोर्स वगैरे सगळं तिचं आता चालू आहे. आज ओके आहे, थोडंसं खोकला आहे नाकात वगैरे बोलते. मग आज मला कपडे इस्त्री करायचे होते, जसं तुम्ही आता बघितलं ते सगळे इस्त्री केले, जवळजवळ 1.5 तास लागला. आणि कसं लाईट आला. आणि आज संध्याकाळी फॅमिलीमध्ये म्हणजे पप्पांचे चुलत भाऊ, त्यांचे हां पप्पांच्या चुलत भावाचा मुलाचा आज बारसा आहे, किरण काका. त्याला तुम्ही बघितलं असेल, राजश्रीच्या डिलेवरीच्या नंतर तो आला होता भेटायला आम्हाला, तर तेव्हा तुम्ही बघितलं असेल. तर तिकडे जाणार आहोत सगळे. 5, 4:30, 5 वाजता झालेली आहे.
तयार झाली.
साडी नेसले, ही साडी याची रिक्वेस्ट तर मी देईनच तुम्हाला. आणि इकडे राजश्री बाळाला घेऊन तयार झाले, आरव पण तयार झालेला आहे. आणि राजनंदिनीने आज घातलेला आहे छान असा ड्रेस. कसं घातले बा? उभं कर ग तिला, उभं कर, इकडे उभं कर, या खुर्चीवर उभं कर, गाडीवर नको
आणखी तेव्हा करतो.
लागेल पाय. ड्रेस घातलेला आहे पिल्लून आमच्या, इथिनिक ड्रेस घातला, इथिनिक. कसं दिसतंय बाळ आमचं? धुम्या, ए धुम्या, कसं दिसतंय? वा, एक नंबर. ना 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 ना.
मुंबईची वाली गेली आता. मुंबई कधी पण नाही जाणार फायनल.
आम्ही सगळे लोक आलेलो आहोत आणि बारशासाठी सगळेच जमले, सगळेच पाहुणे मंडळी आले, सगळ्यांचीच भेट झाली.
धोनी आहे ना, धोनी.
आता यायचे आहेत, लहान बाळ जे आहे ज्याचा बारसा आहे तर ते आलेले आहेत तिकडे बाहेर, आता मंडपात यायचं आहे.
सगळ्यात जास्त.
त्याच्यानंतर निवांत.
काय मॅडम? कोण?
हा.
अरे बापरे.
छान असं डेकोरेशन केलं होतं गल्लीमध्ये तिथेच. मस्त झालं होतं डेकोरेशन. त्याच्यानंतर राजनंदिनी आता आरवला ओळखायला लागलेली आहे. व्यवस्थित ते आरवला बघितली की हात काढून त्याच्याकडे जाते आणि आरवही व्यवस्थित घ्यायला शिकलेला आहे तिला. गावी अशा पद्धतीने पाळणा घेऊन येतात. मामा डोक्यावर पाळणा घेतो बाळाचा आणि अशा पद्धतीने घेऊन येतात. आता माझ्याकडे मावशीच्या मुलांचं जेव्हा बारसं वगैरे झालं होतं तेव्हा अशाच पद्धतीने घेऊन आलं होतं. राजश्रीच्या वेळी वेगळं होतं, माझ्या वेळी वेगळं होतं, कारण आमचे सगळे मुंबईला होते, त्यामुळे बारसं किंवा ह्या गोष्टी खूप गडबडीत झाल्या होत्या त्यावेळी. आणि पावसाच्या सीझनमध्ये आरव जन्माला आला होता, त्यामुळे खूप गोष्टी पॉसिबल झाल्या नव्हत्या. पण अशा वेळी खूप छान वाटतं. त्या पाळण्याला छान सजवलं जातं, कुंची टोपडी वगैरे घातली जातात, म्हणजे अडकवली जातात. त्याच्यानंतर बाळाचे जे काही दागिने वगैरे असेल ते सुद्धा. हे बाळाचे मम्मी पप्पा म्हणजे किरण काका आणि कीर्ती काकी. बरोबर माझ्यापेक्षा किरण काका एक वर्षाने लहान आहे, पण नात्याने मोठा आहे. हा त्यांचा मुलगा आणि नाव त्याचं अभिमन्यू ठेवलेलं आहे आता. आणि ह्या कीर्ती काकी राजनंदिनीला घेतलेल्या आहेत त्या. ह्या पुण्याला असतात हे सगळे लोक. आणि आता बरोबर 9 महिने झाले बाळाला. 9 महिन्यानंतर त्यांनी बारसा पाळणा घेऊन आलेले आहेत. हा सगळ्यात छोटा काका, अजून 2 काका आहेत, एक मोठा आहे आणि एक मधला आहे. मधल्या काकाचा व्हिडिओमध्ये मी शॉर्ट घेतला होता आणि राजश्रीने चुकून कॅमेराच ऑन केला नव्हता, त्यामुळे तो घेतला जाता आला नाही. त्यानंतर बाळाला थोडा वेळ घेतलं शांत झाल्यानंतर, कारण अशा वेळी बाळ जे आहेत ते खूप चिडचिड करतात, रडतात, पण बऱ्यापैकी त्याला शांत करून नंतर मग बारसा करायला घेतलं. गल्लीमध्ये अशी छान अरेंजमेंट केली होती. राजनंदिनी अशी उभं राहून बघत होती काय चालू आहे, कारण तिला पण बाळ बघून थोडंसं कुतूहल वाटलं होतं. आणि इथे मम्मीच्या पाशी ती बसली होती. आम्ही एका कट्ट्यावरती इकडे एका साईडला बसलो होतो सगळे.
चला, बारसं छान पार पडलं आणि आम्ही लवकर निघालोय आता, कारण वेळ खूप झालाय. 7चं टायमिंग होतं, 9:15 झालेच असे, वेळ होतोयच तसा. सव्वा म्हणजे जेवणाला ग 9:15 झाले.
आता 10 वाजले, जेवायला आम्हाला 9:30 वाजले.
बरोबर. मग आता निघालो आहोत. आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच संपतो. उद्या आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय.